समृद्धी महामार्गामुळे डोणगाव भाग 2 येथील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. प्रतिनिधी गणेश पळसकर, डोणगाव. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग लगत डोणगाव भाग 2 येथील शेतकऱ्यांचे समृद्धी महामार्गाच्या पाण्याच्या अतिप्रवाहामुळे तसेच पूर्वीपासून असलेले जुने अनेक छोटे मोठे नाले यांचा प्रवाह मार्ग बदलून एकाच नाल्यामध्ये पाणी मिळवून दिल्यामुळे शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी व त्यातील पिके खराळून गेलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सदरील समृद्धी लगत 270 चैनल नंबर जवळ असलेल्या नाल्याच्या कामाचे व्यवस्थानाबद्दल आज डोणगाव येथील शेतकरी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, तहसील कार्यालय मेहकर, मुख्य कार्यकारी अभियंता MSRDC कार्यालय मेहकर, केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव तसेच मेहकर विधानसभा आमदार सिद्धार्थ खरात यांना झालेल्या नुकसानीचे निवेदन दिले. तसेच नुकसान भरपाईसह नाल्याच्या रुंदीकरण व खोलीकरण करून देण्याची मागणी केली गेली आहे.
कायमस्वरूपी निवारण करून देण्यासाठी नाल्याचं रुंदीकरण करून देण्यात यावे व जिथे जिथे रस्ता आहे तिथे आम्हाला 2 पूल टाकून द्यावे, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.
आणि शेतात जाण्याकरता दोन्ही साईडने रस्ता मिळाला पाहिजे.
तर डोणगाव येथील हे सर्व शेतकरी आहे, यांच्या आपण समस्या जाणून घेतलेल्या आहे. शासनाने त्वरित यावर दखल घ्यावी.